आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. वर्धा जिल्ह्यात पावसाची धोधो, रात्रभर मुसळधार पावसानं झोडपले. यशोदा नदी वाहतीये दुथडी भरून. सहाव्यांदा यशोदा नदीला आलाय पूर. शेकडो हेक्टरमधील उभं पिकं आली आहेत पाण्याखाली. जिल्ह्यातील प्रमुख मार्ग झाले आहेत वाहतुकीसाठी बंद. यशोदा नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे राळेगाव वर्धा महामार्ग वाहतुकीसाठी झालाय बंद. अलमडोह अल्लीपूर मार्ग पुलावर पाणी आल्यानं झालाय बंद. चानकी ते भगवा, कानगाव ते चनकी मार्गही झालाय बंद. वर्धा जिल्ह्याला दोन दिवसांपासून पावसानं धो धो धुतलाय, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. यशोदा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं वर्धा ते राळेगाव महामार्ग बंद झालाय. अलमडोह अल्लीपूर चानकी ते भगवा, कानगाव ते चानकी मार्गही वाहतुकीसाठी बंद झालाय. सहाव्यांदा यशोदाला मोठा पूर आल्यानं शेकडो हेक्टरमधील उभं पिकं पाण्याखाली आले, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.